तर नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं, आमचं आणि आपल्या सर्वांचं आवडतं YouTube channel Gavran best expert, healthy मेवा गावरानच खावा. तर मंडळी, आज आपल्या फार्मवरती काम करत असताना एक छोटासा पॉइंट आवडला आणि तो तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणून वाटलं, म्हणून आज व्हिडिओ बनवतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून आपला व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल. तर मंडळी, आपल्या कोंबड्या आता जवळपास 5.5 महिन्यांचे होत आलेले आहे, म्हणजे ते आता अंड्यावर आलेले आहेत. तर अंड्यावर आलेले आहेत तर विचार पडला की आता गावठी कोंबडीचं झालं तर गावठी कोंबडीचं एक वैशिष्ट्य असतं मंडळी, की ती कधीच तुम्ही बघा असं उघड्यावर अंड देणार नाही किंवा ओपन स्पेसमध्ये ती कधीच अंड देत नाही. तर तिला अंड देण्यासाठी ही नेहमी एक अडचणीची जागा ती शोधत असते. तर अडचणीची जागा शोधते. मग आता आपला फार्म जवळपास 1 एकरमध्ये पसरलेला आहे. तर 1 एकरमध्ये मंडळी ते कुठल्या कोपऱ्यात, कुठल्या अडचणीत, कुठे अंडे देऊ शकते हे आपण बिलकुल सापडू शकत नाही. आणि जर ते सापडायचं म्हटलं तर आता 1 एकरमध्ये आपण कुठे सापडत फिरणार आहे? आणि गावठी कोंबडी कधी कधी जर तिला कॅल्शियमची कमतरता वगैरे भासली तर ती स्वतःचं अंड ही स्वतः फोडते आणि खाते. तर अशा परिस्थितीमध्ये विचार केला तर आता गावरान कुक्कुटपालन आपण करतोय, तर गावरान कुक्कुटपालन करतोय म्हटल्यावर आपण हे सगळं जुगाडू पद्धतीने काम करत असतो. तर जुगाड करायचं, मग आता यांना अंड्याची सोय काय करायची म्हणून असं शोधलं असतं तर असं सापडलं आम्हाला की आम्ही काय केलं, मार्केटमधून एक तेलाचे डबे असे विकत घेतले. तर ते तेलाचे डबे विकत घेतले आणि मग त्याला अशा पद्धतीने वरतून त्याचा कट केल्यानंतर ते तेलाचे डबे आपण जागोजागी लावणार आहोत. तर त्या तेलाच्या डब्यामध्ये आपण थोडी तूस टाकणार किंवा सोयाबीनचा भुसा टाकणार की जेणेकरून कोंबडी त्याच्यात जाऊन तिला एक सेफ साईड वाटेल, तिला एक सेफर साईडमध्ये ती त्यामध्ये जाऊन अंड देऊ शकते. आणि त्याचबरोबर आपण हे असे मार्केटमध्ये फिरल्यावर जे फ्रुट्सचे जे दुकानं असतात तर त्या लोकांकडे अशा प्रकारचे खोके मिळतात आपल्याला, एक अगदी 10 ते 12 रुपयाला आपल्याला हे मिळतं. आणि हा तेलाचा डब्बा जर विचार केला तर आपण एक साधारण 25 रुपयापर्यंत आपल्याला मिळून जातो. मग आता मित्रमंडळी नाही बघा, काम करायचं म्हटलं तर हे बघा, आपण असे तेलाचे डबे आणून सुद्धा आपण लावू शकतो, परंतु जर थोडं व्यवस्थित काम करायचं म्हटलं, फार्म आपला क्लीन हवा, स्वच्छ हवा आणि त्या दृष्टीने त्याला साजेसं असं काम आपल्याकडून नक्की 100% झालेलं कधीही चांगलं असतं. तर त्याप्रमाणे आम्ही काय केलं, तेलाचे डबे आणले आणि ह्या तेलाच्या डब्यांना आपण एक पेंट मारला की ह्या पेंटचा उद्देश असा की दिसायलाही ते असं अट्रॅक्टिव्ह दिसतं. आणि हो, आपण बाहेर लावतो तेलाचे डबे, वातावरण खराब होतं, पावसाळ्यात ते असे रस्ट पकडतात, तर जेणेकरून रस्टसाठी सुद्धा हे पेंट प्रिव्हेंटिव्ह मधून काम करतं. आणि पेंट केल्यानंतर अशा पद्धतीने आपण एक साध्या साध्या अशा इमोजीस लावलेल्या आहे. आता या इमोजीस काढायचा उद्देश असा की आपल्या फार्मवरती अनेक लोक व्हिजिट करतात, जे म्हणजे अनेक ग्रुप पण व्हिजिट करतात, ज्यामध्ये लहान मुलं असतात आणि मोठे तरुण किंवा मंडळी, ज्येष्ठ मंडळी, हे सर्व म्हणजे हर प्रकारचे लोक आपल्या फार्मवरती व्हिजिट करतात. तर हे तेलाचे डबे लावून तर त्याच्यावरती आता हे इमोजीस वगैरे बघून लहान मुलं त्याच्याकडे अट्रॅक्टिव्ह होतात किंवा दिसायला एकदम छान दिसतं. म्हणजे काम करायचं तर थोडंसं एक्स्ट्रा काम होईल, पण दिसायला नक्कीच अट्रॅक्टिव्ह असं काम केलं आपण तर आपला फार्म हा नुसता फक्त अंडे आणि कोंबड्यांपुरता न राहता एक सुंदर असं पर्यटन स्थळ पण आपण बनवू शकतो. तर आपला उद्देश हाच आहे की आपला फार्म हा नक्की आपल्याला पर्यटन स्थळासारखा एक छोटंसं ठिकाण बनवायचं आहे. त्या उद्देशाने हा एक छोटासा प्रयत्न होता की ही एक जुगाडू पद्धत आहे. तर याच्यापेक्षा अजूनही काही स्वस्त अशी जुगाडू पद्धत तुमच्याकडे असेल तर नक्की मला सांगा, जेणेकरून ती माझ्या फार्ममध्ये मी अप्लाय करेल आणि त्याचा फायदा नक्कीच करून घेईल. आणि ही पद्धत पण तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. तर आजच्या पुरते इथंच थांबू मंडळी. पुढे अजून दुसरे टॉपिक आहे ते मायक्रो इन्फॉर्मेशन घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.